दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी ज्या पद्धतीने बैठका पार पडतायत आणि एकूणच बैठकांचं सत्र गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे. एकीकडे या सगळ्या माध्यमातून आपली शस्त्रसज्जता, आपली सगळी लष्कर असेल, वायुदल असेल, ही सगळी यंत्रणा काम करते, तर दुसरीकडे ज्या ज्या पद्धतीने पाकिस्तान आगळीक करायचा प्रयत्न करतो त्या सगळ्या वेळेला भारत तो हल्ला उधळून लावतोय. दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली. तब्बल अडीच तास मोदींच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती आणि या बैठकीसाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह त्यांच्यासोबतच NSA Ajit Doval हे सुद्धा उपस्थित होते. हे सगळे जण एका महत्त्वाच्या बैठकीसाठी मोदींच्या निवासस्थानी उपस्थित असल्याचं कळतंय. CDS Anil Chauhan आणि त्यासोबतच तीनही सेना दलांचे प्रमुख या सगळ्यांची या बैठकीला उपस्थिती होती, हजेरी होती. त्यामुळे या बैठकांच्या माध्यमातून सुद्धा भारताने कशा पद्धतीने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यायचंय हे सुद्धा घडताना दिसतंय. तर आताच्या क्षणाच्या या सगळ्या मोठ्या घडामोडी आपण बघतोय ज्या भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती घडतायत आणि दिल्लीमधली ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. पाकिस्तानच्या या सगळ्या कुरापतींना वारंवार चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न भारताकडून केला जातो, ज्याच्यामध्ये भारत पुन्हा पुन्हा यशस्वी होताना दिसतोय. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम ही श्रीनगरमध्ये कार्यान्वित झालेली आहे. आताची मोठी बातमी, श्रीनगरवरती हल्ला करायचा प्रयत्न पाकिस्तान पुन्हा एकदा करत होता आणि हा प्रयत्न भारतानं हाणून पाडलेला आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, भारताची एअर डिफेन्स सिस्टीम ही श्रीनगरमध्ये आता ऍक्टिव्ह झालेली आहे, कार्यान्वित झालेली आहे आणि सगळ्या रात्रभरामधून घडलेल्या हवेतल्या हवेतल्या आकाशातल्या चकमकी आपण पाहिल्यात. श्रीनगरवरती हल्ला करायचा पाकिस्तानचा प्रयत्न होता जो भारतानं हाणून पाडलाय आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा आसमान दाखवलंय असं म्हणायला हरकत नाही. गेल्या 2 दिवसांपासून पाकिस्तानची ही रात्रीतून चालणाऱ्या कुरापती आपण पाहतोय. कधी हवाई हल्ले करायचे, कधी ड्रोनचा मारा करायचा प्रयत्न करायचा, कधी LOC किंवा आसपासच्या सीमेलगतच्या भागांमध्ये वारंवार गोळीबार करायचा प्रयत्न करायचे. या सगळ्याला भारताने आणि भारताच्या जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. पुन्हा एकदा आताची ही मोठी बातमी आपण पाहूयात. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम ही श्रीनगरमध्ये सध्या कार्यान्वित झालेली आहे आणि श्रीनगरवरती ज्या पद्धतीनं पाकिस्तान हल्ला करायचा प्रयत्न करत होता तो भारतानं सपशेल हाणून पाडलेला आहे. पुढची एक महत्त्वाची घडामोड आपल्याला पाहायची आहे, मात्र याआधी याच बातमीच्या संदर्भातले काही अपडेट सुद्धा जाणून घेऊयात. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या सोबत आहेत. भारती, आपण बघतोय की पाकिस्तानला थेट आपल्याशी भिडता येत नाहीये. पाकिस्तान पुन्हा पुन्हा काहीतरी आगळीक करतं आणि नागरी वस्त्यांवरती हल्ले करायचा प्रयत्न करतं. श्रीनगरमध्ये सुद्धा त्याने हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे.
यामिनी, खरं तर काल रात्रीपासून जे काय घडतंय ते खूप मोठं आहे, खूप जास्त आहे आणि म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी पाकिस्तानकडनं वेगवेगळ्या पद्धतीने प्रहार करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आपल्या सेनेकडनं तोडीस तोड उत्तर दिलं जात आहे. आता आपण जे बोलतोय ती माहिती अशी आहे की श्रीनगरच्या वेगवेगळ्या भागात पाकिस्तानी सैन्य आणि भारतीय सैन्य यामध्ये थेट वेगवेगळ्या वेपन्सच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर आणि आधी हल्ला मग प्रत्युत्तर अशा पद्धतीने सुरू आहे. मात्र त्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आपल्या भारतीय सेनेनी त्या भागामध्ये आपल्या मिसाईल प्रणाली आता सज्ज केलेल्या आहेत. सरफेस टू एअर मिसाईल्स ज्या असतात, ज्या खूप प्रभावी मानल्या जातात, त्या सगळ्या मिसाईल्स आता पुढच्या कारवाईसाठी सज्ज झालेल्या आहेत श्रीनगर भागामध्ये.
अगदी धन्यवाद भारती या अपडेटसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.